मावळमध्ये महायुतीचे अजित पवार राष्ट्रवादी आमदार सुनील शेळके हेच पुन्हा उमेदवार आहेत. त्यांच्या तुल्यबळ उमेदवार आघाडीकडे शरद पवार गटाकडे नाही. त्यामुळे तेथे युतीत बंडखोरी केलेले आणि राष्ट्रवादीच्या स्थापनेपासूनचे एकनिष्ठ बापूसाहेब भेगडे यांनाच पाठिंबा देण्याचा डाव टाकण्याचा वस्ताद शरद पवार यांचा विचार आहे. त्याला त्यांच्या पक्षातीलच विश्वसनीय सूत्रांनी आपला आवाजशी बोलताना थोड्या वेळापूर्वी दुजोरा दिला. युतीतील शेळकेंचे नाही तर बंडखोर भेगडेंचे काम करणार असल्याचे मावळ भाजपने दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलंय. एवढेच नाही तर त्यांना विजयी करण्याचाही निर्धार त्यांनी केलेला आहे. त्यानंतर आता भेगडेंना खुद्द शरद पवारच पाठिंबा देण्याच्या विचारात आहेत. आघाडीत ही जागा त्यांच्या पक्षाच्या वाट्याला आहे. त्यांच्यासह त्यांच्या इतर दोन पक्षांतही शेळकेंचा सामना करू शकेल असा दुसरा उमेदवार नाही. त्यातूनच भेगडेंना पुरस्कृत करण्याची खेळी त्यांच्या डोक्यात असावी असा अंदाज आहे. दरम्यान भेगडेंची नाराजी तथा बंड शमवण्यासाठी युती सरकार म्हणजेच अजितदादांनी त्यांना महामंडळही देऊ केले होते, पण ते नाकारून मावळातून लढण्यावरच ते ठाम राहिले आणि आता अपक्ष म्हणून रिंगणातही उतरले आहेत. काय आहे सांगली पॅटर्न? लोकसभेला माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे सांगलीतून तीव्र इच्छुक होते, पण आघाडीत तेथे शिवसेनेने दावा ठोकून पैलवान चंद्रहार पाटील यांना तिकीट दिले. त्यामुळे विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. तेथे युतीकडून भाजपचे संजय पाटील रिंगणात होते. अशा तीन पाटलांत लढत होऊन बंडखोर अपक्ष पाटील यांना पैलवान पाटील यांच्यासह भाजपच्या पाटलांनाही पराभवाची धूळ चारली होती. त्यानंतर या बंडखोरीच्या सांगली पॅटर्नची चर्चा झाली. आता तो विधानसभेलाही आला आहे. दरम्यान लोकसभेला पराभूत संजय पाटील यांना भाजपने विधानसभेला संधी दिली आहे. यापूर्वी मावळातील जाहीर सभेत शरद पवारांनी शेळकेंवर सडकून टीका केली होती. त्यांचा अजितदादांचे कट्टर समर्थक असलेल्या शेळकेंवर तसा रागही आहे. तो भेगडेंना समर्थन देत तो भरून काढतील असा अंदाज आहे. त्यात बापू भेगडे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून पक्षाशी एकनिष्ठ आहेत. ही त्यांची जमेची बाजू शरद पवार त्यांना पाठिंबा देण्यात मोठी भूमिका निभावू शकते असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. तसं झालं तर शेळकेंची वाट थोडी बिकट होणार आहे. त्यांना विजयासाठी गतवेळेपेक्षा अधिक कष्ट घ्यावे लागतील. जर शरद पवारांनी पाठिंबा दिला तर युतीचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार भेगडे हे विजयी होतील की शेळके आमदारकी पुन्हा राखतील, याविषयी आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा.